आटपाडीमध्ये गटबाजीने वातावरण तापले आहे. राजकारण नव्या वळणावर, देशमुख गटाची भूमिका गुलदस्त्यात, तीन नेत्यांच्या समीकरणांवर होणार लढतीचे चित्र स्पष्ट. आटपाडी नगरपंचायतीच्या पहिल्याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आटपाडीचं राजकारण तापलेलं आहे. बैठका, गुप्त चर्चांचा सिलसिला आणि सत्तेसाठी सुरू असलेली गटबाजी यामुळे तालुक्याचे राजकारण नव्या वळणावर पोहोचले आहे. युती कोणाची आणि कशी होणार, पडळकर देशमुख की पडळकर पाटील याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. भाजपमधील अमरसिंह देशमुख गट आणि शिंदे सेनेचे नेते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तानाजी पाटील यांचा गट एकत्र येणार का? या दोन गटांच्या युतीमुळे आटपाडीतील राजकीय समीकरणांना मोठे वळण मिळू शकते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांमध्ये पडळकरांविषयी स्पष्ट मतभेद दिसत आहेत. ajitpawar गटाकडून प पडळकरांसोबत जाऊ नका असा संदेश कार्यकर्त्यांना दिल्याचे समजत आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून कोणासोबतही युती करा पण पडळकरांशी नाही अशा सूचना मिळाल्याचं बोललं जात आहे. आणि यामुळे राष्ट्रवादीचे स्थानिक नेते नेमके कोणत्या आघाडीत सामील होणार याबाबत संभ्रमाचे वातावरण आहे. भाजपाचे नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली नाही, तरीही त्यांनी भाजपसोबत जाण्याचे संकेत दिले आहेत. मात्र त्यांनी पक्षातील गटबाजीवर नाराजी व्यक्त करत पडळकर देशमुख यांच्यातील वाकयुद्धाला विराम द्यावा अशी मागणी वरिष्ठ नेत्यांकडे केली आहे. त्यामुळे भाजपमध्येच पडळकर आणि देशमुख गटातील तणाव संपुष्टात येईल का हा प्रश्न सध्या महत्त्वाचा ठरला आहे. जतचे आमदार गोपीचंद पडळकर, त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर तसेच शिंदे सेनेचे तानाजी पाटील हे आगामी काळात एकाच मंचावर दिसू शकतात अशी चर्चा रंगते आहे. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. Bureau report, S B N Marathi, Atpadi.